मुंबईत मोर्चा होणार आहे, पण किती रडीचा डाव करतात, किती दिशाभूल करतात, किती लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतात. सगळे सरकार धार्जिणे आहेत, मग ते मीडिया असू द्या किंवा चेले चपाटे असू द्या. माननीय न्यायालयाने काय सांगितलंय की जर आझाद मैदानावर मोर्चा घ्यायचा असेल तर परवानगी घ्यावी लागेल. याचा अर्थ विषय परवानगीचा आहे, पत्रव्यवहार केला आहे की नाही हे न्यायालयाला सांगितलं पाहिजे. सांगितलेलं दिसत नाही म्हणून न्यायालय अशा पद्धतीनं बोललं. बरेच जणांनी काय लगेच मेसेज टाकले की मोर्चा रद्द झाला, असं कसं काय झालं, किंवा काही जण म्हणतात आता कसं वाटतंय. मूळ मुद्दा असा आहे, एखाद्या मैदानावर नाही झाला तर दुसऱ्या मैदानावर होईल. मुंबईतच होणार आहे ना, सरकारलाच वटणीवर आणायचंय ना, तर त्याच दिशेने manojjarangepatil जातील ना. पण किती मोर्चा बदनाम करायचा हे एकदा कळलं पाहिजे. खरंच लोक किती नतद्रष्ट असतात, एखाद्याला बदनाम करण्यासाठी किंवा एखादा लढा थांबवण्यासाठी किती आणि कशा पद्धतीनं प्रयत्न करतील. खरं तर हे दुर्दैवी गोष्ट तर आहेच, परंतु त्यांच्या बुद्धीची सुद्धा कीव करणारी आहे. परंतु ज्यावेळेस हजारो लाखो लोक रस्त्यावर येतील आणि जे संवैधानिक पद्धतीनं लढा लढतील त्यावेळेस ह्यांना कळेल ताकद काय असते. दिशाभूल करणाऱ्यांचं कधीच भलं होणार नाही, हेही तितकंच महत्वाचं. बाकी जय शिवराय.